Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण आज बाळकृष्णाची जन्माष्टमीबद्दल जाणून घेणार आहोत. तरी अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, आवडली माहिती तर लाईक करा. पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण सप्तमी समाप्त होणार आहे, तर श्रावण अष्टमी त्यानंतर सुरू होणार आहे. सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होणार आहे. तर श्रीकृष्णाचा जन्म अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आहे. म्हणून पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीच जन्मोत्सव आपण आपल्या घरीच किंवा मंदिरात साजरा करायचा आहे. गोकुळाष्टमीचा उपवास व्रत हा पण आपल्याला पंधरा ऑगस्टला दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला किंवा बाळकृष्णाचा जन्म झाल्यावर प्रसाद घेऊन तुम्ही तेव्हा पण उपवास सोडू शकता. जशी तुमच्याकडे प्रथा असेल तसे करू शकता. भगवान विष्णूंचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण आहे. तो श्रावण अष्टमी तिथीला साजरा करतो. श्रीकृष्णाचा किती लीला, प्रेम, करुणा अगाध आहेत हे शब्दात सांगणे शक्य नाही. प्रत्येकाच्या घरी बाळकृष्ण विराजमान आहेत. प्रत्येकाने आवर्जून बाळकृष्णाच्या जन्माचा उत्सव साजरा केलाच पाहिजे. ज्या घरी साक्षात बाळकृष्णाचा पूजा उपासना केली जाते त्या घरचे गोकुळ नक्कीच होते. आपल्याला रात्री बारानंतर किंवा अष्टमी तिथी सुरू झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून बाळकृष्णाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. प्रथम दूध किंवा पाण्याने अभिषेक करून घ्या. अभिषेक करताना श्री कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाला स्वच्छ पुसून घेऊन जन्माष्टमीच्या ठिकाणी जिथे मांडणी केली आहे तेथे ठेवावे. जन्माष्टमी आपल्याला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करायची आहे. त्याच्या आधी अभिषेक व पूजेची मांडणी करून घ्या. जन्माष्टमीच्या वेळी थोडी फार जमेल तशी सजावट आवर्जून करावी, कारण आपल्या घरी बाळकृष्णाचा जन्म होणार आहे. फुले वस्त्रे अर्पण बाळकृष्णाला करावी. तुळशीची पाने, मंजिरी कृष्णाला प्रामुख्याने अर्पण करावी. बासरी, मोरपंख अर्पण करावी. ह्या वस्तू घरात असणे शुभ मानले जाते. ज्या स्त्रियांना संतानप्राप्तीसाठी उपाय करत असतील त्यांनी आवर्जून बाळकृष्णाची सेवा, जन्मोत्सव साजरा करावा, उपवास करावा. प्रत्येक आईला बाळकृष्णासारखाच बाळकृष्ण किंवा राधा हवी असते. गर्भवती स्त्रियांनी उपवास केला नाही तरी चालेल, पण पूजा जन्माष्टमी जरूर साजरी करावी. बाळकृष्णाचा पाळणा हलवून त्यांना पाळणा म्हणावा. मंत्र पूजा करावी. नैवेद्यात लोणी, दही, पोहे, सुकामेवा, पंजिरी, गोडाचा कोणताही नैवेद्य तुम्हाला जमेल तसे दाखवावा. या प्रसादामध्ये तुळशीपत्र जरूर ठेवावे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचे पठण करावे. भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पठण करावा. काहीच नाही जमले तर श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करावा. श्री संतान गोपाळ मंत्र संतानप्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी म्हणू शकता. संतानप्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ उपाय व हा दिवस प्रामुख्याने महत्त्वाचा आहे. बाळकृष्णाची आराधना पूजा जरूर करावी. साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी श्री बाळकृष्णाची पूजा आराधना जन्माष्टमी प्रत्येकाने साजरी करावी. प्रत्येकाचे घर गोकुळाने भरलेले असावे. आशा करते मी दिलेली माहिती आपणा सगळ्यांना आवडली असेल. आवडली तर माहिती लाईक करा.